हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Reside. Resideचा मराठीत अर्थ राहणे, वास्तव्य करणे, निवास करणे, नांदणे, घर करणे किंवा निवासस्थान असणे होत आहे. Resideला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do you still reside at S V Road? दुसरा वाक्य आहे, Your visa does not give you a permanent right to reside in India. तिसरा वाक्य आहे, My sister resides in Nagpur. चौथा वाक्य आहे, Happiness does not reside in strength or money.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.